ॲडव्होकेट प्रदीप मोरे यांची लातूर विधानसभेसाठी मोर्चेबांधणी. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात गेल्या काही वर्षापासून भाजपाची ताकद आणि संघटन मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मनपा निवडणुकीत झिरो टू हिरो ही कामगिरी केल्याने विधानसभा निवडणूक जिंकू शकतो असा आत्मविश्वास भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला आहे. हा आत्मविश्वास अधिक दृढ करण्यासाठी भाजपाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप मोरे सरसावले आहेत. लोकसभा निवडणुकीत शहर विधानसभा अंतर्गत ज्या मतदार केंद्रातून भाजपला मताधिक्य प्राप्त झाले आहे त्या केंद्र प्रमुखांचा सत्कार करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचे काम ॲडव्होकेट मोरे यांनी केले आहे. या कार्यक्रमादरम्यान पक्षाच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट प्रदीप मोरे यांनी लातूर शहर विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह धरला. ॲडव्होकेट मोरे यांनी ही आपण पूर्ण तयारीनिशी विधानसभा निवडणूक मैदानात उतरणार असल्याचा निर्धार व्यक्त करत ही निवडणूक जिंकण्यासाठी पक्ष आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी साथ द्यावी असे आवाहन करून पक्षश्रेष्ठींनी सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी आपणास संधी देतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून ॲडव्होकेट मोरे यांच्या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला.
आज प्रमुख कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये लोकसभेच्या पराभवाचं तर विश्लेषण झालंच, पण आगामी विधानसभा कशा पद्धतीने लढविले तर आपण जिंकू शकतो याबद्दलही सविस्तर चर्चा झाली. सर्व कार्यकर्त्यांचं हे मत होतं की आपण निश्चितपणे ही विधानसभा जिंकू शकतो, कशा प्रकारे जिंकू शकतो याची सर्व चर्चा होऊन कार्यकर्त्यांनी असा एक प्रस्ताव मांडला की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे तुम्ही म्हणजे मी उमेदवारी लढवावी, उमेदवारी घ्यावी असं सगळ्यांचा कार्यकर्त्याचा आग्रह होता. माझी स्वतःची पण इच्छा आहे, त्यामुळे मी पण सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणलं की विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीकडून मी इच्छुक आहे आणि निश्चितपणे पक्षाने मला संधी दिल्यावर ही सीट मी निश्चितपणे जिंकू शकतो असा मी निर्धार व्यक्त केला. सर्व कार्यकर्त्यांनी आनंदाने त्याला समर्थन दिलं आणि ही निवडणूक जिंकायचीच असा निर्धार व्यक्त केला.